हॅलो गाईज, बोलणारा कावळा कधी ऐकलेला आहे तुम्ही, बघितलेला आहे नाही ना? चला तुम्हाला दाखवतो. हा बघा इकडेच आहे, आता बोलतोय तो मावशींबरोबर.
काल्या, ए काल्या, काय रे काल्या, बाबा आला बघ.
येतो का जवळ तुझ्या?
मग त्यांचाच तिनेच वाढवलाय तो
हाल तुला काय नसेल करत ना? नाही का?
तनुजा. आल्या काकू आले.
आले.
काय ग?
काय झालं?
बाजारात गेली, बाजारात, बाजारात गेली काकू. काकू बाजारात गेली. काका जेवाय बोलवतो बघ तुला. काका जेवाय बसला बघ.